D P A News Marathi, शोध सत्य बातमीचा.
नाशिक येथील वडनेर दुमाला भागात एक अत्यंत वेदनादायी आणि हृदयद्रावक घटना घडली. बिबट्याच्या हल्ल्यात एका चिमुकल्याला जीव गमवावा लागला. रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला घडलेली ही घटना अत्यंत दुर्दैवी आहे. आयुष आता या जगात नाही. फक्त तीन वर्षाचं कोवळं वय. घराबाहेर खेळत असताना बिबट्याच्या हल्ल्याने त्याचं आयुष्य हिरावलं. आज त्याच्या अंत्ययात्रेच्या आधी त्याची नऊ वर्षाची बहीण मात्र राखी बांधताना दिसली. थंड पडलेल्या हातावर तिने हळुवारपणे राखी गुंफली. डोळ्यातून वाहणाऱ्या अश्रूंची ती त्याला ओवाळत होती. जणू सांगत होती, तू कुठेही असलास तरी माझा भाऊच राहशील. राखीच्या धाग्यात प्रेम, ममता आणि आठवणी गुंफलेल्या आहेत. पण यावेळी भावाकडून भेट नव्हती, होती ती फक्त एक कायमच्या विरहाची नकोशी वेदना. या घटनेनंतर संपूर्ण महाराष्ट्रातून हळहळ व्यक्त होत आहे. भाऊ बहिणीच्या पवित्र नात्याला काळही हरवू शकत नाही, पण इथे नियतीने मात्र क्रूरपणे नातं तोडून टाकले. आपली नाती जपा मित्रांनो, काळ कधी घाला घाले सांगता येत नाही. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी संतोष शिंदे.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डीपीए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.